नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार चारशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार चारशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त राहत right, सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे भुईमूंग शेंगा कमीत कमीत राहत पाच हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार right, आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी जरात तीन हजार रुपये जास्तीत जास्त राहत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राहत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्व सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे चाळीस रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद